तर मंडळी तुम्ही बघू शकता इतके सारे मुलं आले आहे गावातून आणि साफसफाई करीत आहे. कोणा पावडे आणले, कोणा खराटे आणले, काही मुलं टार्च दाखवत आहे. हे बघा मंडळी, रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत तुमच्या हवाला लागून दोस्त. कसे तुम्ही सर्व ठीक असाल, मस्त असाल दोस्त. तर आता सकाळची वाजून आले आहे सात आणि आज सकाळ सकाळीच प्रवचन बी सुरू झालं. म्हणतात चार वाजतापासून प्रवचन सुरू झालं आहे गावामध्ये. Akhand Harinam Saptah चालू आहे. तर आज जामसावळीले मतलब मोठा उत्सव आहे आज. आणि आज भीड तर इतकी राहणार आहे का आज दर्शन पण हो होते, दर्शन होणार आहे पण लई टाइम लागणार आहे. इतकी भीड राहणार आहे का जागा नाही राहणार. आज पार्किंग बी फुल होऊ शकते आज, शायद हनुमान जयंती आहे तर. आणि आज आहे दोस्त रिठावर दैलाई मा गावच्या, आणि उद्या मा गावामध्ये लई राहते. आज रिठावर राहते आणि उद्या मा गावात दैलाई. तर मंडळी आज आहे बारा तारीख, बघ तुम्ही बघू शकता हनुमान जन्मोत्सव आहे आज. तर जामसावळीला इतकी भीड राहणार आहे का का सांगू तुम्हाला, लई भीड राहणार आहे आणि दर्शन बी होणार आहे म्हणा. आज तीन वाजतापासूनच भीड सुरू होऊन गेली असन. काल बी भीड असन म्हणा, आज बी भीड आहे. आज तीन वाजतापासूनच भीड सुरू होऊन गेली असन आणि पार्किंग बी फुल राहू शकते आज आणि भीड लगीत आहे. तर आज आहे हनुमान जन्मोत्सव, तुम्हाला ढेरो शुभकामना दोस्तो. तर मंडळी तुम्हाला आता ऐकू येत असेल, आता आता हनुमंताची आरती चालू आहे. सहा वाजता जन्म होता हनुमंताचा, तर जन्म झाल्यानंतर आरती वगैरे होणार होती. तर आता आरती चालू आहे मंदिरामध्ये. तर चला मंडळी तुम्हाला भेटतो आता मी गावच्या हनुमंताच्या मंदिरामध्ये. तर मंडळी उद्या आहे दैलाई. तर आज सकाळीच आता नऊ वाजून आले, सकाळीच नऊ वाजता आता टँकर आला आहे रोडवर पाणी मारायला, साफसफाई करायसाठी. कारण की पहिले पाणी मार, त्याच्या बाद मग खरट्यानं जो घागरा वगैरे आहे तो साफ करा पूर्ण, कारण की मग चौक कार्तिक आणि चुन्यानं थोडं चांगलं दिसलं पाहिजे म्हणून सांगितलं साफसुथरा. हे बघा मंडळी गावामध्ये आलं तर टँकर पाणी मारायला, तर पाणी मारून झाला. आता रोडवर पाणी मारायला आलं.
आवाज देत जा.
आवाज देत जा रे. अबे हो जा, एका एकाला आवाज देत जा. हे काढून ठेवा म्हणा, गहू तांदूळ दार काढून ठेवा म्हणा.
तर मंडळी आज आहे पौर्णिमा आणि आज दिवस बी चांगला आहे, शनिवार, आणि चिप्स आहे तर लिहिणं उपवासासाठी. उपारकी ठेवला देवा पुढं हो का. आणि हिरची मीठ लावलेलं मस्त तू ना. मंडळी आज संताची पंगत होती प्रथमेश भाऊच्या एकूण सायाने आणि हे साबुदाणा बी होता आणि आता ड्यू हरवले ड्यू बी दिला.
तर मंडळी, आता आलो मी मला कामावर आणि मी आहे आता कवटीपाशी. गावच्या दूर थोडंसं एक पुले आहे का नाही तिथं. आता मी आहे कवटी खालता, पाहून घ्या कवटीचे झाड. आणि इथं पाहून घ्या किती सारे कवटे लागले. बघू शकता मंडळी, पाच केवढं कवट पाहून घ्या, मस्त आहे, पिकला वाटते. याची पहिचान करायची मतलब याला कसं ओळखायचं पिकला आहे का कच्चा माणसाने, याचं नाही का वास घेऊन पाहायचा. अगर याचा वास अगर खुशबू आली याच्यातून ते समजायचं काही पिकला आहे. अगर याच्यातून खुशबू ना आली का हे कच्चा आहे. हे बाई कवटी झाड किती सारे कवट लागले आहे वरतं. हे दगडासारखंच राहते, पडलं गेलं डोक्यावर. तिथे अजून एक भेटलं. तर मंडळी, आता आलो मी मला कामावर आणि आज मला काम भेटलं आहे, मतलब दुसऱ्या ठिकाणी काम भेटलं आज. तर मी आहे आता पुल्यापाशी, दुसऱ्या मतलब बगलच्या गावापाशी. आणि आता मग दोस्तो भुईमुगाचा व्ह्यू किती मस्त दिसत आहे, हिरवा हिरवा बिलकुल. आणि आता बस एक महिना राहिला आहे काढाले. आता पण दाणे मतलब शेंगा भरणं चालू होऊन गेले आहे. आणि आभाराचे व्ह्यू पाहून दोस्तो. आणि पता नाही काऊन काऊन तर हर वर्षी जे व मतलब ज्या वर्षी रोपे महोत्सव झाला का नाही त्या वर्षीपासून नाही का पाणी येणं सुरू झालं दोस्तो गावामध्ये. नाही तर पहिले याच्या पहिले पाणी तर नाही आहे म्हणा सप्त्यामध्ये ये, पण तितका नाही आहे. तर जेपासून रोपे महोत्सव झाला पंचवीसवा, तेपासून नाही का लायचे काले जसे इतका पाणी आलं, इतका पाणी आलं का सांगू मंडळी. त्यापासून सगळ्यांनी नाही का तर आता हर वर्षी सप्त्यामध्ये पाणी येते. आणि बघू शकता आभार किती आला आहे. आणि मंडळी इथं पाण्याची कॅन काही होती नाही, मतलब भरून नाही होती, खाली होती. तर आता बी खालीच आहे. मला वाटलं इथे पिंकर चालू वगैरे राहीन तर पा भरून घेईन म्हटलं, पण पिंकर काही चालू झाले नाही. हे आभारचे आहे ना कॅन भरणं काय झालं नाही. हे कॅन मी ना दोस्तो घरून आणली होती, कारण की पाण्याची सोय राहत नाही म्हणून सांगितली, घरून भरून आणली ती मी डोक्यावर. तर आता इथं आहे आणि खाली होऊन गेली. काहून खाली होऊन गेली? काहून की येणे जाणेवाले जे आज शनिवार बाजार आहे, बैल बाजार आहे, तर बैल बाजार राहिला म्हणजे नाही का येणे जाणेवाले जे बैल बैल नेते आणते जोड्या विकायला नेते तर बाजारात, तर ते लोक पाणी पिऊन गेले. काहून की ते बी थांबून जाते बिचारे, का करणार आहे, पाणी हर कोणाची जरूरत आहे. तर उन्हाळ्यात म्हणजे सर्वात जास्त जरूरत आहे पाण्याची, म्हणून ते येते का नाही तर मग त्याला पाणी द्यावं लागते थोडंसं. आणि मंडळी तुम्ही मला मागं पाहू शकता, मग कवटी झाड मोठा झाला आहे आणि याला लागले आहे कवटं. आणि मला दोन कवटं सापडले ते मग आणि ते खाल्ले मी ना. एक बैल घेऊन आला तर सोबती त्याला दिलेले आणि एक मी ना खाल्ला दोस्तो. पण इथं लागलं हाताला, मग घ्या अंगठ्याला लागलं मंडळी, इथं लागलं काटा रूप काटा बी चुभला, त्याच्या खालता गेलो होतो तर पण मस्त लाग मस्त खाल्ला लागे. मला सारं जास्त आवडते या कवटाचा गाभा. हो, आता मला दोन कवटं सापडले, त्याच्यात मी ना गाभा गाभाच खाल्ला ना जे होतं का नाही हे असं मग मी खाल्लंच नाही भाई, आंबट आंबट लागे म्हणून काय खाल्लं नाही, फेकलं मी तसंच. याला नमक लावून खाला की मस्त लागते. याची चटणी तर एक नंबर लागते मंडळी, जर तुम्ही कधी ट्राय करून तर बघू शकता. आता चला तुम्हाला थोडंसं कांद्याचे व्ह्यू दाखवतो. तर मंडळी तुम्हाला दाखवतो कांद्याचा व्ह्यू. हे बघ कांदे इथं लागलेले आहे थोडेसेच. तर आता अह याले पंधरा वीस दिवसामध्ये हे असं असे पोगणं चालू होऊन जाईन कांदे. आता शायद बारीक बारीक आहे तर थोडेसे आता टाईम लागून त्याला पोगाले. आणि टाईम टू टाईम पाणी देणं पडते. आणि राखड खात वाईची तर जरूरत नाही म्हणा, निंदल निंदली असेल फक्त जेव्हा लावलं असेल तेव्हा. पाहून घ्या.
रथावर कोण बसणार आहे? होय. घ्या लवकर लवकर. टाळी टाळी वाजवा टाळी. वा वा. दुपट्टा द्या हातात, दुपट्टा हातात द्या. जय हो. वा आबा, टाळी वाजवा टाळी. जय हो. वा, येऊ द्या राव तिकडे. बस.
बस चला पाहिजे टाळी. जय हो. हरी बोल.
तर मंडळी, आजची रातची पंगत आहे संताची रामभाऊजी काकडे इकडे बसले पोट्टे, हे बघू शकता. <laughs> कढी, पुरणाची डाळ, वांग्याची भाजी, हे भजे आणि वरण पुढे. मस्त व्हिडिओ करायले. अबे हवा चालू आहे, गिलास इथे ठेवा लागेल. पावडर ही पावडर, घागराच घागरा उडून आले. नाईट का सो लयच लगेच सारे पोट्टे आपण काही दिसून नाही राहिले अंधाराच्या आहे ना. लगेच पोट्टे आल्या साफसफाई करासाठी, उद्या लाई आहे तर. ह्या इथं अंधारात का पाहून आला रे तू? अंधारात का पाहून आला? तर करणं तर साफ गोटे साफ कोणाला साफ कर. तर मंडळी, उद्या लाई आहे, तर गावातले मुलं आले आले आलेले आहे साफसफाई करिता. तर आता साफसफाई झाली इकडे साईडची वगैरेची, मतलब मंदिर पाचची इकडली. तर आता काही मुलं चुना पोतण्याकरिता आता गेले तिथं welcome स्वागतम लिहिण्याकरिता. बघू शकता मंडळी. हा माझा मित्र शिवम, <laughs>
ये हमारे खेमदेव, ये हमारे
ये हमारा नया पेंटर मयूर झाडे. का रे मयूर,
अरे दहावी पास झालो म्हणते रे.
मयूरचे चालू आहे पेंटर करणं.
चांगला दाखव, तोंड दाखव, अबू शकल दाखव दावली.
काय शकल दाखव, सरमू नको.
पेंटर ते
<laughs> मयूर थांब, फ्लॅश लावू दे, हा फ्लॅश कमजोर आहे. मयूर इकडं बाय.
आज वाटलं का
स्वागतम स्वागतम, हो सुस्वागतम
हे बाय, आता मागून मागून लाईनी खिचून देतो.
देव ना कोण ना पेला? हा मयूर ना पेला.
थांबून जा.
सुस्वागतम, welcome to my village. त्यांची सर नाही, मी नाही पेल.
ये खेमू देऊ ना पेला तू. जाम का होतो.
मंगानी पेलो बहिमा उल्याचे काऊन तर पता नाही.
हे तोंड लावायला देऊ का तुला?
जाऊ द्या. ये रे.
अबे लाईनी पाहिजे.
का का झालं ना?
<laughs> बोंड्या
अबे तोंड लावशील ना तू, थांब ना.
काल झगडता रे दिवस. तर मंडळी, तुम्ही बघू शकता इतके सारे मुलं आले ह्या गावातून आणि साफसफाई करिता. कोणा पावडे आणले, कोणा खराटे आणले, काही मुलं टार्च दाखवत आहे मोबाईलचे. पाय रे घागरा, घागरा पाय रे घागरा. ओनली कॅमेऱ्यामध्ये दिसून आला.
प्रथमेश, ड्यू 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 पाहिजे. माउंटेन ड्यू, डर के आगे जीत है.
अंदर अंदर काय फेकत पुरे पोट्टे दिसले पाहिजे ना.
हा, दिसून झाले ना. इकडं एक कोणत्या कोणत्यामध्ये ड्यू पिणं चालू आहे. <laughs>